सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं सुद्धा जोरदार प्रचार केला जातोय. स्वतः विधानसभा प्रमुख अ, रुपेश राऊळ आपल्यासोबत आहेत. काय सांगताय, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा? तुम्ही अ, स्वतः या मैदानात उतरलाय.
नाही, नक्कीच आम्हाला चांगला असा प्रतिसाद आहे. आम्ही जनतेसमोर चांगले असे पर्याय, चांगले असे उमेदवार, चांगले अशा व्यक्ती ज्या खऱ्या अर्थाने जनतेची इथे सेवा करू शकतात आणि जनतेच्या काही समस्या आहेत त्या सोडवू शकतात आणि खऱ्या अर्थानं सर्व समाज घटकांना घेऊन एक चांगला असा विकास सावंतवाडी शहराचा आमच्याकडून होऊ शकतो, अशा चांगल्या व्यक्तींना, असे चांगले उमेदवार आम्ही जनतेसमोर दिलेले आहेत. कारण गेल्या काही वर्षात अनेक केसरकरांकडे ह्या ठिकाणी सत्ता होती, परंतु केसरकरांकडून ब बहुतांश ह्या ठिकाणी चांगलं असं विकास काम करता आलेलं नाही. त्याच्यामुळे नक्कीच ह्यावेळी जनता आम्हाला साथ देईल.
निश्चित विरोधक समोरचे आहेत ते म्हणतात की तुम्हाला ते गिनतीत धरत नाही आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
ते गिनतीत घे धरत नसतील हा त्यांचा विषय आहे. आम्ही आमच्या तऱ्हेने चांगलं असं काम करण्यासाठी, शहरासाठी, सावंतवाडी शहराचं चांगला असा विकास करण्यासाठी बांधील आहोत आणि आम्ही त्या पद्धतीत जनतेसमोर जात आहोत.